नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शिवसेनेसोबत भाजपानं सत्तेत राहायचं की नाही हे भाजपानंच ठरवावं, खासदार संजय राऊत यांचा इशारा. शिवसेनेची ही भूमिका दुटप्पीपणाची असल्याचा भाजपाचा आरोप. आरोग्य विभागातील डॉक्टर्सची चारशे पदं तातडीनं भरण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी काँग्रेसचे माजी मंत्री कृपाशंकर सिंग आणि त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना जामीन मंजूर. आणि आज इंदूर इथे दक्षिण आफ्रिकेसोबत भारताचा दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना. आणि आता सविस्तर वृत्त. शिवसेनेचा राष्ट्रवाद आणि देशभक्तीचा भाजपाला कंटाळा आला असल्यास त्यांनी शिवसेनेसोबत सरकारमध्ये राहावं की राहू नये याचा निर्णय घ्यावा असं आव्हान शिवसेनेनं दिलं आहे. पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री खुर्शीद महमूद कसुरी यांच्या पुस्तक प्रकाशनावरून दोन्ही पक्षांमध्ये निर्माण झालेल्या दुराव्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी भाजपाच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. आम्हाला देशभक्तीचे धडे देणाऱ्यांनी सर्वप्रथम समान नागरी कायदा आणि राम मंदिराच्या मुद्द्याबाबत बोलावं असं राऊत यांनी सांगितलं. पाकिस्तानकडून होणाऱ्या भारतविरोधी कारवायांच्या विरोधात केवळ उद्धव ठाकरे आवाज उठवत आहेत आणि याबाबत भाजपाकडून पाठबळ मिळण्याची आम्हाला अपेक्षा होती असं ते म्हणाले. शिवसेनेच्या या आव्हानानंतर भाजपानं शिवसेनेची भूमिका दुटप्पीपणाची असल्याची टीका केली आहे. आगामी काळातल्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून शिवसेनेकडून दाखवली जाणारी ही स्वार्थी देशभक्ती आहे असं भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी म्हटलं आहे. त्यांच्या दुटप्पीपणाला लवकरच जनता चोख प्रत्युत्तर देईल असं त्यांनी सांगितलं. मुंबईमध्ये झालेल्या इंदू मिलमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या भूमिपूजनाला अनुपस्थित राहून शिवसेनेनं बाबासाहेबांचा अवमान केला असल्याचा आरोपही शेलार यांनी केला. राज्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार आणि आरोग्य सेवा पुरवण्यासाठी आरोग्य विभागातल्या चारशे डॉक्टर्सची पदं तातडीने भरण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मंत्रालयात आरोग्य विभागाच्या झालेल्या बैठकीत ते बोलत होते. ग्रामीण भागात नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी यासाठी पुरेसे डॉक्टर आणि विशेषज्ञ यांची तातडीनं भरती होणं आवश्यक असल्याचं सांगत या पदांसाठीच्या भरतीसाठी कोणतंही बंधन नसून ही प्रक्रिया राबवताना स्थानिक उमेदवारांना प्राधान्य द्यायला हवं, जेणेकरून त्यांचं विनापरवानगी गैरहजेरीचं प्रमाण कमी होण्यास मदत होईल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
खाजगी आणि सार्वजनिक भागीदारी तत्वावर आरोग्य संस्थांमधून देण्यात येणाऱ्या सेवांचं बळकटीकरण करावं, तसंच याबाबतचा पहिला पथदर्शी प्रकल्प अमरावतीमध्ये राबवण्यात यावा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. यावेळी आरोग्यमंत्री दीपक सावंत यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. दरम्यान गृहबांधणी प्रकल्पांसाठी शासनाच्या परवानग्या देण्यासाठी सुलभीकरण आणि कर पद्धतीबाबत सकारात्मक निर्णय घेण्यासाठी नगरविकास विभागाच्या प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचा निर्णय मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतला. महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग इंडस्ट्रीजचे पदाधिकारी तसंच मुंबई ठाणे इथल्या बिल्डर्सच्या शिष्टमंडळानं मंत्रालयात मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी वरील निर्णय दिला. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणात काँग्रेस नेते आणि माजी मंत्री कृपाशंकर सिंग आणि त्यांच्या कुटुंबातल्या चार सदस्यांना सत्र न्यायालयानं हंगामी जामीन मंजूर केला आहे. कृपाशंकर सिंग, त्यांची पत्नी, मुलगा, मुलगी आणि जावई यांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आला. या प्रकरणाची पुढची सुनावणी एकवीस ऑक्टोबरला होणार आहे. एका जनहित याचिकेद्वारे कृपाशंकर सिंग यांच्या बेहिशेबी मालमत्तेची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली होती. या कुटुंबानं सुमारे तीनशे वीस कोटी रुपयांची मालमत्ता जमा केल्याचा आरोप याचिकेत करण्यात आला होता. केंद्रीय अन्वेषण विभाग अर्थात सीबीआयकडे अपुरा अधिकारी आणि कर्मचारी वर्ग तसंच कामाचा प्रचंड ताण असल्याचं काल मुंबई उच्च न्यायालयात स्पष्ट करण्यात आलं. तुरुंगातील मृत्यूसंदर्भात मुंबई उच्च न्यायालय एका सुनावणीदरम्यान सीबीआयच्या सल्लागार रिबेका गोसाल्विस यांनी ही बाब स्पष्ट केली. सीबीआयची स्थापना एकोणीसशे त्रेसष्ट साली झाली, तेव्हापासून आजतागायत चौकशीच्या प्रकरणांमध्ये मोठी वाढ झाली आहे. ज्या गंभीर प्रकरणांचा उलगडा राज्य पोलीस करू शकले नाहीत अशी प्रकरणं सीबीआयकडे बहुतेक वेळा हस्तांतरित केली जातात. त्यातही उच्चपदस्थ अधिकारी आणि राजकारण्यांशी संबंधित अनेक चौकशा सीबीआय करत असते. त्यामुळे त्यांना लागणाऱ्या सुविधा आणि मनुष्यबळ या सीबीआयकडे आहे किंवा नाही यासंबंधीचं प्रतिज्ञापत्र सीबीआयनं एकवीस ऑक्टोबरपर्यंत सादर करावं असे निर्देश उच्च न्यायालयानं सीबीआयला दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. पंतप्रधान दिल्लीतल्या आपल्या निवासस्थानी बोस यांच्या कुटुंबियांची भेट घेणार असून त्याआधी पंतप्रधानांनी नेताजींच्या कुटुंबातल्या काही सदस्यांची भेट घेतली होती. बर्लिन येथे सूर्यकुमार बोस आणि कोलकाता इथे नेताजींच्या इतर सदस्यांशी चर्चा केली होती. गेल्या महिन्यात मन की बात या कार्यक्रमात पंतप्रधानांनी आपण नेताजींच्या कुटुंबातल्या पन्नासपेक्षा अधिक सदस्यांना भेटणार असल्याचं सांगितलं होतं. नेताजींच्या कुटुंबियांचं स्वागत करण्यास आपण उत्सुक असल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. नेताजींचं संपूर्ण कुटुंब प्रथमच पंतप्रधानांच्या निवासस्थानी एकत्र येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत जगाचं नेतृत्व करेल असं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. नागपूर इथे श्री नरकेसरी प्रकाशनाच्या महानायक या पुस्तकाचं प्रकाशन केल्यानंतर ते बोलत होते.
जगात देशाची खरी प्रतिमा निर्माण करणारे मोदी हे स्वातंत्र्यानंतरचे पहिलेच पंतप्रधान आहेत. तसंच त्यांनी देशाला योग्य दिशा दिल्याचंही गडकरी म्हणाले. मोदी हे राष्ट्रवादी असून भारताला ते विश्वगुरू बनवतील. देशाच्या विकासाची प्रक्रिया गतिमान झाली आहे, मात्र हा विकास विरोधकांना सहन होत नाही आणि म्हणूनच ते जाणून बुजून जनतेची दिशाभूल करत आहेत, असंही गडकरी म्हणाले. नवरात्र उत्सवाच्या पर्वासाठी नाशिक जिल्ह्यातल्या सप्तशृंगी गडावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या या देवीच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागलेली आहे. पुण्यामध्येही काल पुणे नवरात्र उत्सवाचं उद्घाटन प्रसिद्ध अभिनेते राज बब्बर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी कर्नल बालसुब्रमण्यम, पत्रकार रामभाऊ जोशी, कथ्थक नृत्यांगना शमा भाटे आदी मान्यवरांना पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात महादेव तुपे यांच्या सनई वादनानं झाली. त्यानंतर अंजली मनोहर आणि अनिरुद्ध नार्वेलकर यांची सतार आणि तबला जुगलबंदी रंगली. त्यानंतर शमा भाटे यांच्या शिष्यांनी नृत्याविष्काराने प्रेक्षकांची मनं जिंकली. तुरुंगात होणारे मृत्यू ही अत्यंत गंभीर बाब असून राजकीय इच्छाशक्तीअभावी अशा प्रकारच्या घटना घडतात, असं स्पष्ट मत मुंबई उच्च न्यायालयानं काल नोंदवलं आहे. अशा प्रकारच्या वाढत्या घटनांसंदर्भात राज्य शासनालाही प्रतिवादी का बनवू नये, असा सवाल उच्च न्यायालयानं विचारला आहे. या संदर्भातल्या अनेक याचिका आणि जनहित याचिकांच्या सुनावणीसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश व्ही एम कानडे आणि शालिनी फणसाळकर जोशी यांनी या संदर्भात राज्य शासनावर ताशेरे ओढले आहेत. अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये शासनाची असंवेदनशीलता दिसून येते, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. रयत शिक्षण संस्थेच्या विटा इथल्या बळवंत संकुलाचा सुवर्ण महोत्सव नुकताच साजरा करण्यात आला. ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक एन डी पाटील यांच्या अध्यक्षतेखालील कार्यक्रमास माजी मंत्री पतंगराव कदम उपस्थित होते. पन्नास वर्षांपूर्वी कराडनंतर रयत शिक्षण संस्थेचं पहिलं महाविद्यालय विटा इथे सुरू झालं. त्याद्वारे दुष्काळी भागातल्या आणि गरीब समाजातल्या मुलांची शिक्षणाची सोय झाली. या ठिकाणी पदवी शिक्षणासोबतच सव्वीस प्रकारचे व्यवसायाभिमुख अभ्यासक्रम चालवले जात असून या महाविद्यालयाच्या नूतन विस्तारित इमारतीचं मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर अनिल पाटील आणि शिक्षण क्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते.
मानवी तस्करी संदर्भात त्यातही लैंगिक शोषणासाठी महिलांची होणारी तस्करी रोखण्यासाठी नवा सर्वसमावेशक कायदा करण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे. सध्या या संदर्भात असलेल्या कायद्यात बदल करण्यापेक्षा नवा कायदा करणं योग्य ठरेल असं केंद्र सरकारच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात सांगण्यात आलं. या संदर्भातलं प्रतिज्ञापत्रही सर्वोच्च न्यायालयात सादर करण्यात आलं आहे. पुण्यातील रमाई आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं काल आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ अभ्यासक अर्जुन डांगळे यांना रमाई आंबेडकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्या रमाईनं बाबासाहेबांना कठीण परिस्थितीमध्ये साथ दिली, वाटेल ते कष्ट सोसले, अशा रमाईंच्या नावानं मला पुरस्कार मिळाला याचा आनंद वाटतो असं मत डांगळे यांनी यावेळी व्यक्त केलं. पानसरे, कलबुर्गी, दाभोलकर यांच्या हत्येबाबत गुन्हेगारांना पकडण्यात हे सरकार अपयशी ठरत आहे. याचा निषेध म्हणून राज्यातील देशातील साहित्यिकांनी राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्याकडून मिळालेले पुरस्कार परत केले. ही गोष्ट चांगली आहे, पण जे साहित्यिक पुरस्कारांच्या स्पर्धेत उतरतात आणि नंतर पुरस्कार परत करतात ही खेदाची गोष्ट आहे, असंही मत अर्जुन डांगळे यांनी यावेळी व्यक्त केलं. अनधिकृत ऑनलाईन औषध विक्री होत असल्याच्या निषेधार्थ देशातल्या सुमारे आठ लाख औषध विक्रेत्यांनी मध्यरात्रीपासून एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारला आहे. एकीकडे अनेक औषधं प्रिस्क्रिप्शनशिवाय विकण्यास औषध विक्रेत्यांवर बंदी घालण्यात आली असताना दुसरीकडे हीच औषधं ऑनलाईन ऑर्डर केल्यास सर्रासपणे घरपोच मिळतात. याच्या विरोधात सरकारतर्फे कोणतीही कारवाई करण्यात येत नसल्याचा आरोप करत औषध विक्रेत्यांनी हा एक दिवसीय संप पुकारला आहे. सेंद्रिय शेती पद्धतीचे फायदे विविध पिकांना होत असल्याचं दिसू लागलं असून दुधी भोपळ्याच्या शेतीतही या तंत्राचा वापर फायदेशीर होत असल्याचं जळगावातल्या एका कृषी संशोधकानं सिद्ध केलं आहे.
भोपळा म्हटलं की जास्तीत जास्त दीड ते दोन फूट लांबीच्या भोपळ्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. पण जळगावातल्या अहिंसा तीर्थ गोशाळेतल्या शेतात आधुनिक संशोधनानं देशीवाण असलेल्या दुधी भोपळ्याचं सेंद्रिय पद्धतीनं उत्पादन घेण्यात आलं आहे. इथल्या दुधी भोपळ्याच्या वेलींना तब्बल पाच ते सात फूट लांबीचा भोपळा येतो.
यहाँ पर हमने देसी बीज के साथ देसी गाय का, देसी गोबर का, देसी खाद उपयोग किया है। इसमें किसी भी तरह का कीटनाशक या केमिकल फर्टिलाइजर का उपयोग नहीं किया गया है। सबसे बड़ी खासियत है कि आप इसका बीज पुनः लगाने के काम आता है, यानी एक बार आप उपयोग करने के बाद उसी बीज से सदियों सदियों तक आप जो है लौकी उत्पादन कर सकते हैं और खा सकते हैं।
सात किलोपेक्षा जास्त वजनाच्या या भोपळ्याचं बीज आता जळगाव जिल्ह्यातल्या शेतकरी वर्गाला वितरित केलं जाणार आहे, ज्यामुळे या वाणाचा प्रचार आणि प्रसार होऊन शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न मिळू शकेल यात शंका नाही.
डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या जयंतीदिनी एक नोव्हेंबर रोजी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं नागपूर इथे राज्यव्यापी युवा संकल्प परिषद आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती अनिसचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी वाशिम इथे दिली. अनिसच्या जिल्हा कार्यकारिणीची बैठक झाली त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि कॉम्रेड पानसरे यांच्या हत्या प्रकरणाचा तपास सुरू असला तरी अद्याप खऱ्या मारेकऱ्यांपर्यंत तपास यंत्रणा पोहोचू शकली नाही, याबद्दल पाटील यांनी नाराजी व्यक्त केली. या दोन्ही प्रकरणांचा तपास होऊन गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी अशी राष्ट्रपतींकडे पत्राद्वारे मागणी करण्यात येणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. जमैकाच्या मार्लन जेम्स यांना दोन हजार पंधरा या वर्षाचा प्रतिष्ठेचा मॅन बुकर पुरस्कार मिळाला आहे. A Brief History of Seven Killings या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पहिल्यांदाच जमैकन लेखकाला हा पुरस्कार मिळाला आहे. पन्नास हजार पौंड म्हणजे सुमारे पन्नास लाख रुपयांचा हा पुरस्कार आहे. ब्रिटिश भारतीय लेखक संजीव सहोटा यांना मागे टाकत जेम्स यांनी हा पुरस्कार मिळवला आहे. क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज इंदूर इथे दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना होत आहे. पाच सामन्यांच्या या मालिकेत कानपूर इथे झालेला पहिला सामना जिंकून दक्षिण आफ्रिकेनं एक शून्य अशी आघाडी घेतली असल्यानं हा सामना जिंकून बरोबरी करण्याचा यजमानांचा प्रयत्न राहील. मात्र बलाढ्य दक्षिण आफ्रिकेनं टी ट्वेंटी मालिका जिंकल्यानंतर एकदिवसीय मालिकेवरही आपला प्रभाव निर्माण केल्यानं भारतीय संघ दबावाखाली आहे. त्यातच दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार ए बी डिव्हिलियर्स अतिशय प्रभावी कामगिरी करत असल्यानं त्याला रोखण्याचं आव्हान भारतीय कर्णधारासमोर असेल. हवामान. येत्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिवसेनेसोबत भाजपानं सत्तेत राहायचं की नाही हे भाजपानंच ठरवावं, खासदार संजय राऊत यांचा इशारा. शिवसेनेची ही भूमिका दुटप्पीपणाची असल्याचा भाजपाचा आरोप. आरोग्य विभागातील डॉक्टर्सची चारशे पदं तातडीनं भरण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी काँग्रेसचे माजी मंत्री कृपाशंकर सिंग आणि त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना जामीन मंजूर. आणि आज इंदूर इथे दक्षिण आफ्रिकेसोबत भारताचा दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.